हॅलो, नमस्कार, मी सरिता. सर्वांचं खूप खूप स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर हे बघा, इथे काय करत आहे मी, इथे वांग्याची भाजी बनवत आहे, तुम्हाला दाखवते. हे बघा, आणि हा मसाला आहे, हा मसाला तीळ कराळा घातलेला आहे या मसाल्यामध्ये. मी तीळ कराळ्याचा मसाला आहे. गावरान असं वांग करत आहे छान. हे बघा, छानसं गावरान वांग आहे तीळ कराळ्याचा मसाला घालून.
तर हे बघा, इकडे ना मस्त अशी मी फोडणी दिली, अद्रक लसूण घालून मस्त, आणि थोडंसं तेल घातलं. मसाले आपले फक्त धने पावडर, थोडासा आपला अंबारी मसाला असतो ना तो घातलेला आहे. आणि जो मसाला मी तीळ कराळा घातलेला आहे, तीळ कराळं आणि हिरवी मिरची हा मसाला काढलेला आहे. म्हणजे छान असं गावरान पद्धतीचं वांगं आपण म्हणत नाही का, तसं बनवलेलं आहे. आणि तसं वांगं आता भरपूर दिवसाचं खाल्लं नव्हतं म्हणून तसं बनवलं आणि छान लागतं तीळ कराळ्यातलं वांगं. नक्की करून बघा. तर तुम्ही करता का ताईंनो ते पण सांगा मला. तर हे बघा, इकडे पण छान अशी उकळी आलेली आहे आता वरणाला, सॉरी भाजीला वांग्याच्या. आणि छान अशी त्याच्यावरती तरी पण आलेली आहे, कारण एक कांदा पण भाजला होता, तर छान त्याचा कलर पण थोडासा असा वेगळा आलेला आहे. आणि कांदा तीळ कराळं घातलेलं आहे, शेंगदाणे तसं काही आम्ही वापरत नाही जास्त म्हणून, पण कांदा तीळ कराळं आणि थोडेसे फुटाणे घातलेले, जास्त नाही, नॉर्मल घातलेले, कारण भाजी कशी घट्ट होईल म्हणून. आणि छान घातलेले. आणि हे बघा, इथे मी पूजा करत आहे संध्याकाळची. देवघरात मस्त दिवा लावला, अगरबत्ती केली. आणि हे दोन दिवे जे आहे ना, एक तुळशीला आणि एक दरवाज्यात असतो माझा नेहमी नित्यनियम असतो. असं नाही की वार मंगळवार शुक्रवार असं नाही, फक्त नित्यनियम असतो माझा. दरवाजामध्ये दिवा मी डेली दिवा लावते संध्याकाळच्या वेळेस, सकाळी नाही, फक्त संध्याकाळी एक टाईम. आणि तुळशीला पण एकच टाईम दिवा लावते मी, दोन टाईम दिवा नाही लावत. तसंच म्हणजे पहिल्यापासूनच आहे, सकाळी नाही लावत, कारण सकाळी काही लावणं होत म्हणजे वेळच नाही भेटत, सकाळी सगळी धावपळच असते म्हणून. तर मी पहिल्यापासून सकाळीच सॉरी संध्याकाळीच दिवा लावते. आणि इकडे भाजीपाला पण आणला होता त्यांनी. छान अशी ही मिरची, तर ही दह्यात उकडून खायची असते, ताकात पण छान लागते, पण मग मी दह्यातच उकडते, कारण दह्यात उकडले ना त्याच्यानंतर उकडल्याच्या नंतर छान अशी कोरडी होते आणि त्याच्या साईडनं असं दह्याचं छान असं बारीक हे राहतं ना, ते खूप छान लागतं. म्हणून मी पहिल्यापासून दह्यातच त्या मिरच्या उकडून घेते. तर ते उकडायच्या होत्या, तर ते काही आज उकडल्या नाही, मी तशाच ठेवून दिल्या फ्रीजमध्ये. आणि नाही खरंच अशी छान लागते एखाद्या वेळेस आपल्याला म्हणजे जेवायला बसलो की तोंडी लावायला त्याला एकदा उकडून ठेवल्या थोड्याफार की मग 2-3 दिवस चालतात फ्रीजमध्ये, म्हणून मी एकदाच उकडून ठेवते. आणि मुळा, काकडी, वांग्याची भाजी, वांगे जे आणले होते ना ते सगळे मी आता फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवणार आहे.
मम्मी, मी बोलू?
बोल. हॅलो, कुठं चालला आता तू?
खेळायला.
खेळायला? हे नाही प्यायचं का? चहा नाही प्यायची का तुम्हाला?
नाही.
एकदा पिऊन जा ना.
आणि इकडे लगेच संध्याकाळच्या स्वयंपाकाला लागली होती. तर हे मी जे तव्यावर आहे ना ते वालाच्या शेंगा आहे, घेवड्याच्या शेंगा म्हणतात काही साईडला, म्हणजे वेगवेगळे नाव, तर आम्ही त्याला वालाच्या शेंगा म्हणतो. आपण संक्रांतीला वाणात जे वापरतो ना त्या शेंगा आहे ह्या. तर मला भाजी नाही आवडत त्याची आणि मुलं पण नाही खात, म्हणून मी त्या एकटीपुरते आपल्याला निवडून घेतल्या आणि त्यावरती तेल मीठ टाकून परतून घेते, कारण मला तसेच आवडतात आपले तेल मीठ टाकून परतलेल्याच शेंगा पहिल्यापासून, कारण चविष्ट लागतात त्या, म्हणून मी तशाच करते. आणि तसंही कोणी खात नाही, म्हणजे मीच एकटी खाणारी, त्यांना तर काही वाला शेंगा जमत नाही, वांगं वाल देतच नाही अजून. पण मी माझ्यापुरते मग थोड्याशा तव्यावरती तेल मीठ टाकून छान परतून घेतल्या. आणि एका साईडला 2 कांदे कापून घेतले मी आणि हिरवी मी कोथिंबीर मस्त हिरवीगार होती तर ती पण कट करून घेतली. आणि जे पलीकडे ताट आहे त्यामध्ये ना पनीर मी बारीक चिरून घेतलं, बारीक हातानेच केलं बारीक. तर पनीर भुर्जी बनवायची होती म्हणून. आणि चपात्या पण राहिल्या होत्या एका साईडला, पण मग पनीर भुर्जी बनवायची होती म्हणून मग मी काय केलं, अगोदर पनीर असं छान असं बारीक करून घेतलं. आणि तोपर्यंत ह्या शेंगा पण परतायला कसं खूप उशीर लागतो, म्हणून त्या परतायला ठेवल्या मी अगोदरच तव्यावरती. आणि म्हटलं ते परतून घेतल्याच्यानंतर मग चपात्या केल्या जाईल, म्हणून मग मी त्या अगोदरच परतून घ्यायला घेतल्या. आणि पनीर भुर्जी आहे ना त्याच्यामध्ये मी दुसरं काहीच नाही, फक्त आपला कांदा घालणार आहे. कांदा जास्त घालणार आहे, कारण कांदा जास्त असला ना तर छान लागते. कोणतीही कोरडी भाजी असली ना, कांदा जर घातला ना तर खरंच खूप छान लागते भाजी. कांद्याचं त्याचं फ्लेवर सगळं छान असं मिक्सिंग होतं. आणि हे बघा छान अशा परतत आहे शेंगा, थोड्याशा अशा काळसर म्हणजे अशा छान परतू द्यायचं त्याला, त्याला असे डाग पडले पाहिजे तसे तशा परतल्या ना तर छान लागते आपल्या तोंडी लावायला जेवणासोबत. आणि पनीर पण एका साईडला मी असं बारीक करून ठेवलेलं आहे किसून. आणि एका साईडला दूध वगैरे सगळं जेवढं होतं माझं तेवढं मी तापून ठेवलं. आणि भांडी पण पडली होती. कसं दिवसभर काम चालतं आणि एवढं कसं परफेक्ट तर आपल्याकडनं होतच नाही, म्हणजे हळूहळू संध्याकाळचं जे असतं ते संध्याकाळी आणि सकाळचं म्हणजे दिवसभराची जी भांडी असतात ती पण संध्याकाळी मग घासल्या जातात. कसं दिवसभर मुलं पण खूप राडा करतात, तर मग संध्याकाळी मग मी एकदाच घासून घेते. तर एवढा तेवढा असं कसं मुलं असल्यावर एवढा तेवढा राडा होतो घरातच, असं नाही की होत नाही. आणि हे बघा कढईमध्ये मी आता कांदा घातलेला आहे छानसा परतायला.
आणि त्यामध्ये थोडंसं तेल घालून घेतलं आणि त्याला ना असं जास्त नाही परतू द्यायचं, थोडंसं असं ब्राऊन कलर येईपर्यंत परतायचं. म्हणजे जास्त परतलं ना मग थोडंसं असं कडू लागेल, म्हणून थोडंसं असं ब्राऊन कलर असं येईपर्यंत परतायचं. कारण पनीर भाजीमध्ये कसं मग कांदा कडू लागेल आणि पनीर मग म्हणजे ते पनीर भुर्जीची सगळी चवच जाईल. आणि मी काय केलं होतं, चपात्या पण करून घेतल्या. तर थोडंसं पनीर आणि कांदा घालून त्याचे 2-3 पराठे पण बनवून दिले होते मुलांना, आपले साधेच, कांदा तसा कच्चाच आणि पनीर पण तसंच दिलं आणि तसंच पराठा करून दिला. आणि पनीर भुर्जीला मी फक्त धने पावडर आणि लाल तिखट घातलेलं आहे, पण म्हणजे हिरवी मिरची वगैरे दुसरं काहीच नाही, दुसरे पण मसाले नाही घातले, फक्त लाल तिखट आणि धने पावडर घातली छान फ्लेवर येण्यासाठी. लाल तिखटात केलेलं, तुम्ही मसाला अशी लाल का दिसते, हळद वगैरे काहीच नाही घातलेलं त्यामध्ये, फक्त लाल तिखट घातलं, त्याच्यामुळं असं कलर आलेला आहे. पण अशी पण भुर्जी मी नेहमी बनवते, वेगळी आणि ही पण बनवते, म्हणजे अशी पण एकदा करून बघितली ना खरंच खूप छान लागते. तर मी अशी पण बनवत असते. तर मुलांनी त्यांनी सगळ्यांनी आवडीनं खाल्ली, कारण म्हणजे अशी चव आली त्याला. लाल तिखट घातलं, थोडीशी तिखट पण झाली, म्हणजे जास्त पण नाही, नॉर्मल. आणि दिसायला ती जरी लालसर दिसली असली पण खरंच खूप छान झाली होती. आणि त्यामध्ये हळद वगैरे मी काहीच नाही, आपल्या नॉर्मल पद्धतीने नॉर्मल केली होती, जास्त त्यामध्ये तामझाम जास्त काही मसाले वगैरे घातले नाही. आणि <clears throat> हे बघा, एका साईडनं मी काकडी वगैरे कापून ठेवलेली आहे. आणि कशी वाटली पनीर भुर्जी नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया एका नवीन व्हिडिओ.